I don't understand why you're thinking no. You had me.
Good morning मित्रांनो, welcome to new vlog. तर मित्रांनो, पुन्हा मी आलो आहे आपल्या नवीन घराकडे आणि सकाळी मार्केट पण बघून आलेलो आहे. मुलांच्या एक्झाम होत्या, त्यांना पण शाळेत पाठवलं आणि मी थोड्या वेळ मार्केटमध्ये बसलेलो होतो, मार्केटला वॉच केलं. तर आज आपले मार्केट पुन्हा आपल्याला खाली दिसत आहे. खूप जण पॅनिक होत आहे मार्केटमध्ये. तर मी मार्केटबद्दल थोडं डिस्कशन करणार नंतर. तर तुम्हाला सांगतो, आपला हा जो फ्रेंच डोअर बसवलेला होता पाठीमागच्या बाजूला तुम्हाला दिसतोय बघा फ्रेंच डोअर. संध्याकाळी मिस्त्री आले आणि त्यांनी सिलिकॉन पण फिल करून दिलेलं आहे. तसं मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं. आता फ्रेंच डोअरचं काम कंप्लीट झालं. शक्यतो रॅलिंगचं काम पण तेच करतील. आता त्यांच्यासोबत भाव करणार मी, कारण की आपल्या घराचं काम जे असतं ना मित्रांनो, कोणाचं पण घराचं काम असू द्या, घराचं काम म्हटलं की शक्यतो भाव नेहमी करायचा. बहुतेक जण काय बाजारामध्ये तुम्ही चार ठिकाणी फिराल ना, तुम्हाला समजेल की खूप मोठी तफावत असते भावामध्ये. कोणत्याही गोष्टीचे रेट, तुम्ही सिमेंट जरी आणताय, तुम्ही स्टील आणताय, कोणती गोष्ट असू द्या, तिथे भाव नेहमी करायचा असतो आपण. भाव नाही केला तर मग आपल्याला काही वेळेला तिथे कॉस्ट पण जास्त लागते. आणि लॅमिनेट पण आलेले आहे आजच्या दिवशी, मी तुम्हाला लॅमिनेट पण दाखवतो. हे लॅमिनेट पण आलेलं आहे. आता याच्यावरती हे वेट ठेवलेलं आहे, म्हणजे कसं आहे ना, ते थोडे अजून फोल्डच होत आहे लॅमिनेट. हे सर्व येऊन पडलेले आहे इथे. याच्यावरती थोडं प्रेस करून ठेवलं जातं याला, म्हणजे थोडेसे प्लेन होतील हे. आणि जे कारागीर होते ते आले, त्यांनीच प्लेन करायला ठेवलं, इथे पुन्हा गायब झाले. त्यांनी कुठेतरी दुसरीकडे काम पकडलेलं वाटतं. त्यांचे दोन कारागीर आहे तिकडे काम करताय. त्यांना घेऊन येतो म्हटलं आहे. एक कारागीर म्हणे की मी त्यांना घेऊन येतो, पण मला नाही वाटत की ते आज येणार. या कारागिरांचं असंच असतं, खूप मानसिक त्रास देतात हे लोक. खूप पैशांच्या मागे पण पळतात, त्यांना काही गरज नसते. बाकी जो घरमालक असतो ना, तो किती परेशान होतो याच्यामध्ये, किती हरासमेंट त्याची होते, त्याच्याशी त्यांना काही नसतं. त्यांना फक्त पैसा, पैशासाठीच ते काम करतात. बाकी मग घरमालकाला किती त्रास होऊ द्या, त्यांना काही घेणं देणं नसतं. घरमालकाला किती त्रास झाला तरी चालतो, त्यांच्यावरती काही परिणाम होत नाही. त्यांना सवय असते ऐकून घ्यायची. तसं आज सार्थकची JEEची एक्झाम आहे, नाशिकला गेलेला आहे तो. काल त्याच्या मित्रासोबत तो गेलेला आहे एक्झामसाठी. त्याला काल बसमध्ये बसून दिलं. माझ्या साडूचा मुलगा पण नाशिकलाच असतो, तिथं रूम घेतलेली त्याने. तर मग तिथे मुक्कामी होते ते. त्याच्या मित्राची सकाळची शिफ्ट होती, म्हणजे सकाळच्या वेळेला एक्झाम होती 8:30 वाजता. याचा 1 वाजताचा टायमिंग आहे. मग तो एक्झाम देण्यासाठी 1 वाजता सेंटरवरती जाणार. त्याची आज JEEची एक्झाम पण होईल. आणि मार्केटबद्दल मी तुम्हाला बोललो होतो, तर थोड्या गोष्टी सांगतो तुम्हाला. आता हे जे मार्केट खाली येतं आहे ना आपलं स्टॉक मार्केट, येऊ द्या, काही अडचणी नसतात त्याच्यामध्ये. बहुतेक जणांना ह्या मार्केटमध्ये खूप पॅनिक होत आहे, खूप म्हणजे खूप पॅनिक होत असतात. या पॅनिकमुळेच काय होत असतं, मार्केटमध्ये मोठा सेल ऑफ येत असतो, मार्केट खूप खाली येतात. मग सेलिंग प्रत्येकजण काय करतो, स्टॉक घेतलेले असतात, चांगल्या क्वालिटीचे स्टॉक पण होल्ड केलेले असतात, पण अशी सिच्युएशन त्यांनी बघितली की ते काय करतात, मग त्या स्टॉकला सेल करायला लागतात की अजून माझा पैसा जो इथे उरलेला आहे मार्केटमध्ये तो पण निघून जाईल.
केलेली असते लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट, पण तुम्ही काय करतात मग त्या स्टॉकला सेल करून टाकायला लागतात. प्रत्येकजण मार्केटमध्ये सेल करतो, मग अशी सिच्युएशन मार्केटमध्ये तयार होते, त्यामुळे मार्केट आपल्याला पुन्हा खालच्या स्तरावरती दिसतात. पण शक्यतो घाबरू नका. तुम्ही जर इन्व्हेस्टर असाल ना तर मार्केटमध्ये कधी घाबरायचं नसतं. मार्केटमध्ये थोडा संयम ठेवा. हे काय मार्केट पहिल्यांदा पडतं आहे का? अजिबात नाही. मार्केट कायमचे पडत राहणार, त्यांच्यामध्ये मंदी कायम येत राहणार. ही फेज आहे, ही फेज आहे मार्केटची, मंदीची. ही फेज पण संपेल, मार्केट पुन्हा चालायला लागतील. उलट जी व्यक्ती नवीन असते ना, म्हणजे तिने शेअर मार्केट शिकलेलं आहे आणि तिला इन्व्हेस्टमेंट करायची, तर तिच्यासाठी अशा मार्केटमध्येच संधी असते. मग या संधीचा फायदा त्या व्यक्तीने घ्यायचा असतो. चांगले चांगले स्टॉक असतात, ETF असतात, किंवा तुम्हाला वाटलं अजून सेफ जायचं आहे, म्युच्युअल फंड असतात, त्यांच्यामध्ये आत्ताच्या वेळेला जर गुंतवणूक चालू केली तर ते नेहमी फायदेशीर असतं. बहुतेक जण चुकताच ह्या जागेवरती की नको बाबा हे मार्केट तर खाली येत आहे, ते मला फार नुकसान देऊन जाणार, काय करायचं, माझा पैसा इथेच वाया जाईल. उलट ह्या जागेवरती संधी असतात. बहुतेक जण ऑप्शन ट्रेडिंग करतात, प्रत्येक दिवसाला श्रीमंत होण्याचा प्रयत्न करतात, तिथं मोठं नुकसान करताय, तिथं ते घाबरत नाही आहे. मात्र अशा मार्केटमध्ये ते घाबरत आहे. कॉलपुट करायला घाबरत नाही ते, म्हणजे ऑप्शन ट्रेडिंग करण्यासाठी, पण इथे मात्र घाबरतात. इथे उलट घाबरायचं नसतं आपण सर्वांनी, ठीक आहे. मार्केटमधले ह्या फेजेस असतात, काही अडचण नाही, मार्केट सुधारतील पण तुम्ही काय करायचं, थोडंसं संयम ठेवून मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड राहा. आलेलो आहे, मी तुम्हाला म्हटलंच होतं की आमचे कारागीर आता लॅमिनेट बसवण्यासाठी येत आहे. थोड्या वेळ आले, प्रेस करायला ठेवले लॅमिनेट आणि पुन्हा गायब झाले. ते म्हटले की आता आम्ही उद्या सकाळी येऊ. त्यामुळे मी घरी पण आलो. ॲक्च्युली पाहुण्यांचा पण फोन आलेला होता, आमचे पाहुणे इथं येवल्यातच आलेले, तर मग त्यांना मी घरी बोलवलेलं आहे. आता त्यांच्यासोबतच थोड्या वेळ गप्पा गोष्टी करतो. आणि घरी आल्यानंतर पहिलं मी मार्केटला बघितलं तर मार्केट थोडे रिकवर होताना दिसत आहे. म्हणजे मार्केटमध्ये सेलिंग झाली, आपले स्टॉक आपण जे होल्ड केलेले असतात पोर्टफोलिओमध्ये ना, तर ते निगेटिव्ह दिसायला लागतात. तर घरी आल्यानंतर बघतोय तर पोर्टफोलिओ पुन्हा आता ग्रीनमध्ये दिसतोय. हे चालूच राहणार मार्केटमध्ये, त्याची चिंता नाही आहे. तर आता पाहुणे येत आहे, तर पाहुण्यांसोबत थोड्या वेळ गप्पा गोष्टी करतो. पण गेलेले आता पाहुण्यांसोबत गप्पा गोष्टी केल्या. मला आता दुपारचा क्लास पण घ्यायचा आहे 2 वाजता, तर जेवण करतो पहिले, जेवण बाकी होतं माझं. जेवण झाल्यानंतर मग पुन्हा क्लास घेतो. आदूचं पण जेवण चालू आहे, आदू पण जेवण करतो आहे. मला आता दुपारचा क्लास घ्यायचा आहे, तर मी आता माझ्या सेटअपवरती आलेलो आहे. इथं मी चार्ट वगैरे लावून दिलेले आहे, स्क्रीन पण माझ्या चालू केलेली आहे. आता इथं झूम मीटिंगवरती मी आता क्लासमध्ये जे पण सदस्य असतात ना त्यांना इथे घेऊन येईल आणि दुपारच्या वेळेला पण थोडंफार नॉलेज देण्याचा प्रयत्न करेल, कारण की मार्केट चांगल्या पद्धतीने समजले पण पाहिजे. मी जास्तीत जास्त वेळ देण्याचा सर्वांना प्रयत्न करत असतो, जेणेकरून जी व्यक्ती आपल्याकडे आलेली आहे ना तिला प्रॉपर स्टॉक मार्केट शिकता आलं पाहिजे, समजलं पाहिजे ते. मग आपला वेळ गेला तरी चालेल. तर मी आता इथे झूम मीटिंग चालू करतो आहे.
जय हिंद सर.
जय हिंद, जय हिंद.
तर सर्वजण आता इथे झूमवरती जॉईन होतील बघा आणि 1 ते 1.5 तास मी त्यांच्यासोबत मग इथे डिस्कशन करेल आता. तर आता 3:30 वाजता आहे आणि मार्केट पण आपलं बंद झालेलं आहे आणि जो क्लास चालू होता तो क्लास पण आपला आता बंद केला आहे मी. आता रात्रीच्या वेळेला होईल पुन्हा क्लास 9 वाजता. तर आज पण मार्केटची क्लोजिंग निगेटिव्ह, पूर्ण सेक्टर ब्रॉड मार्केट निगेटिव्ह होतं. मार्केटमध्ये प्रत्येकजण पॅनिक होतो आहे. मी आत्ता पण इथे जे सदस्य होते क्लासमधले त्यांना सांगितलं की मार्केटमध्ये पॅनिक व्हायचं नसतं. मी तर त्यांना इन्व्हेस्टमेंटचा सल्ला देत नसतो, मी शिकवत असतो फक्त. आता त्यांनी त्या शिकवलेल्या पद्धतीने काम करायचं असतं, कारण की सेबीचे जे नियम असतात ना त्यानुसार आपण कोणालाही ॲडवाईस करू शकत नाही. सेबी म्हणते तुम्ही शिकवा दुसऱ्यांना, मग माझं काम ते असतं की चांगल्या गोष्टी शिकवायच्या आणि तशा पद्धतीने समोरच्याने काम करायचं. मग मी तर मंदीचा फायदा घेत असतो, थोडे थोडे ETF डीपमध्ये ॲक्युमुलेट करतो आहे. ॲक्युमुलेशन केलं पाहिजे, ETF छान असतात ट्रेडिंगसाठी पण. ठीक आहे, एखादा स्टॉक आपल्याला नाही सापडत आहे, जबरदस्तीने त्या स्टॉकला बाय करून लॉस करण्यात मजा नसते अजिबात. त्यामुळे काय ETF असतात डीपमध्ये ॲक्युमुलेट करत चालायचे. जेव्हा स्टॉकमध्ये आपल्याला संधी मिळतात बाईंगच्या मग तेव्हा स्टॉकला बाय करायचं असतं. व्हिडिओ कालच्या दिवशी बनवला होता आणि त्याला रेकॉर्ड पण केलेलं होतं. आपला दीपटेक चॅनल आहे ना, त्याच्यावरती हा व्हिडिओ अपलोड होऊन जाईल संध्याकाळच्या वेळेला. कोणी जर जॉईन असेल आणि जे जॉईन झालेले नसतील त्यांनी जॉईन पण व्हायचं तिथं. तर हा व्हिडिओ मी तिथे अपलोड करून दिला आता, तो दीपटेक चॅनलवरती बघायला मिळेल सर्वांना. मी आता स्क्रीन वगैरे माझ्या इथे बंद करतो आता. वेदू, चहा झाला का तुझा? पिली चहा तू? तर चहा पण आलेला आहे बघा, तर सोबत चहा पण आलेला आहे इथं. तर मी चहा पण पितोय. वेदिका पण आली माझ्याबरोबर. तू घे ना चहा थोडा, तिला दूध पिते ना तू? आपला जो दुसरा चॅनल आहे ना दीपटेक, तर त्याच्यावरती थंबनेल मी स्वतःच बनवतो, एडिटिंग स्वतः मीच करतो आणि थंबनेल पण मी स्वतःच बनवत असतो. म्हणजे बघा, क्लास पण झाला, क्लास झाल्यानंतर व्हिडिओ अपलोड केला आणि आता दुसरं एक थंबनेल बनवायचं आहे, तर मी ते थंबनेल पण आता बनवतो आहे आणि चहा पण पितो आहे. चहा झाला की मग मी पुन्हा आपल्या नवीन घराकडे जातो आहे, कारण की आज कारागीर पण नाही तिथं आणि संध्याकाळच्या वेळेला गाई वगैरे येतात, ते झाडं पण खाऊन टाकतील तिथे, त्यामुळे थोडं लक्ष पण मला तिथे द्यावंच लागतं. तर मी चहा पिऊन मग तिकडे जाईल आता. तर मी पुन्हा साईडकडे आलेलो आहे आणि लवकर का आलो तर या गायींमुळेच म्हटलं झाडं वगैरे खाऊन टाकतील. पण मी घराजवळ आलो ना बघितलं तर या गायींनी पूर्ण मुळ्याची झाडं होती ना ते खाऊन टाकलेली होती, त्यामुळे इथे लक्ष द्यावं लागतं. जरी कारागीर आलेले नसले ना, 4 किंवा 4:30च्या दरम्यान मला यावंच लागतं. थोडं जरी लेट झालं ना, त्या गायी ज्या आहेत ना पुन्हा आपल्या झाडांना खाऊन टाकतात. मग बरं झालं गुलाबाची झाडं वाचली आज, पण जर थोडा उशीर झाला असता ना मला या गायींनी खाऊन टाकलेली असती झाडं. आणि समोर तिथं मुरुम पण पडलेला आहे बघा. काल JCBने हा एरिया पूर्ण प्लेन केलेला होता, आता ह्या बाजूला पडलेला आहे मुरुम. एखाद्या वेळेला उद्या येईल JCB आणि प्लेन करून देईल, मग ह्या बाजूला पण पडेल थोडा मुरुम. हा पूर्ण एरिया मग प्लेन होऊन जाईल इथं. प्लेन झाला तर बरं होईल.
तर आता संध्याकाळ पण झालेली, म्हणजे जवळजवळ आता इथे अंधारच पडलेला आहे. आतले लाईट पण मी लावले, बाहेरचे लाईट आम्ही इथे लावलेले आहे, काही स्ट्रीट लाईट म्हणजे ते आहेत नगरपालिकेचे, पण त्यांचे कनेक्शन नाही आता सध्या इथे. तर ते लाईट पण मी लावलेले आहे आता. आणि पेंटर वगैरे काही आलेले नाही आहे आज, पण काही काम झालं नाही. तर उद्या सकाळपासून शक्यतो आता काम चालू होईल. आज झाडं वाचले, मी थोडं लवकर आल्यामुळे आपले गुलाबाचे झाडं वाचलेले आज, नाहीतर आज गुलाबाची झाडं गायींनी खाऊन टाकले असते. म्हणजे 2 वेळेला तर खाल्लेले, आता छान आलेले झाडं ते, नाहीतर मग आज गोंधळच झालेला असता पूर्ण झाडांचा. तर मग व्लॉगला मी इथेच थांबवतो आता. आपण पुन्हा भेटू उद्या सकाळी पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. जय हिंद.